शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय बेदाणा शेतीमध्ये मण्यात पाणी आल्यानंतर पुढच्या तीस पस्तीस दिवसात काय कामकाज करून ममीफिकेशन आपण येऊ देऊ शकत नाही, त्या संदर्भामध्ये व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. परत एकदा तुम्हाला सांगतो की बेदाण्यामध्ये मण्यात पाणी यायला सुरुवात होते, मग त्यावेळेस पुढच्या तीस पस्तीस दिवसात काय कामकाज करून आपल्याला ममीफिकेशन येऊ द्यायचं नाही, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
प्रकाश पुंडलिक जाधव. माझ्या नम mobile number double nine seven two zero eight double seven five three.
आपला ॲड्रेस?
Katral, Chadchan तालुका, विजापूर जिल्हा, कात्राळ आमचं गाव आहे.
Katrala, कर्नाटक ज- राज्य, तालुका चडचण.
कर्नाटक राज्य, तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
हे किती दिवसापासून तुम्ही डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर करताय?
आम्ही चार वर्षापर्यंत डॉक्टर किसानकडनं आम्ही ही माहिती घेतोय. आता तीन वर्ष झालं डॉक्टर किसानचं माहिती घेतलंय आणि चांगलं वाटलंय. मम्मीच्या आणि ह्याचा लय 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 म्हणजे लय कमी झालंय.
आता यावर्षी एवढा पाऊस होता, हा लोड आपण बघतोय आणि कुठंतरी वरच्या मण्यामध्ये नॉर्मल पाणी टच व्हायला लागलं आणि काडी पण बऱ्यापैकी परिपक्वतेच्या दिशेने त्या ठिकाणी येते.
हां हां हम्म,
तर एक फक्त एका वाक्यात अ, तुमच्या कन्नड भाषेमध्ये आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
हम्म, हम्म. सगळं आम्ही इथलं शेतकऱ्याला सगळं सल्ला दिलं. या कन्नडमध्येच सांगितलं आम्ही. आम्ही कन्नड पण बोलतोय आणि Marathi पण बोलतोय. सगळ्यासनी सल्ला देऊन सांगितलंय आपल्याला. हीच सगळं असलं माल हे पावसामध्येच आम्ही ही छाटणी घेतलंय.
क- कन्न कन्नडमध्ये सांगा.
कन्नड
ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಇಪ್ಪತ್ತೆರಡು.
ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಇಪ್ಪತ್ತೆರಡಕ್ಕೆ ನಾವು ಛಾಟ್ನಿ ತೊಗೊಂಡಿದ್ದೇವೆ ರೀ. ತೊಗೊಂಡ್ ಬಳಕ ಖಾಯಂ ಮಳಿನೇ ಇತ್ತು ಸಾರ್ಕ. ಮಳಿ ಇದ್ದ ಬಳಕ ಸಕ್ಷಮ ಆರ್ಯ ಹೊಡೆದೇವು. ಸಾಹೇಬ್ಗಳು ಡಾಕ್ಟರ್ ಕಿಸಾನ್ಗಳು ನಮಗೆಲ್ಲ ಮಾಹಿತಿ ಕೊಟ್ಟರು. ಏನೇನು ಬೇಕೆಲ್ಲ ಖಾಲಿ ತೆಳಗ ಪೋಸ್ಟಾಕ್ ಬಿಟ್ಟೆವು. ಎಲ್ಲ ಯೋಗ್ಯದಿಂದ ಮಾಡ್ಯದ. ಡಾಕ್ಟರ್ Kisan ಕಡೆ ಸಲ್ಲ ತೊಗೊಳಕ ಯಾರಿಗೆ ಅಡ್ಡಿ ಇಲ್ಲ.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी त्यांनी सांगितलं की सुरुवातीला पाऊस खूप होता, पोंगा स्टेजमध्ये आर्या सक्षमचा स्प्रे सांगितल्यामुळं हा माल राहिला, बरोबर ना?
हां हां बरोबर आहे, बरोबर.
आता त्यानंतर मण्यामध्ये कुठंतरी वरच्या पाणी येतंय, मग ममीफिकेशन इतका लोड असताना आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, साधारणतः मण्यामध्ये पाणी आलं, पन्नास टक्के घड मऊ पडला, पन्नास टक्के घड मऊ पडला, त्यावेळेस तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, दहा ते पंधरा लिटर दूध, पंचवीस ते तीस किलोपर्यंत एस ओ पी लोड एवढा असेल तर हे खत घ्यावाच लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
पंचवीस ते तीस किलो एस ओ पी, दहा ते पंधरा लिटर दूध, पाच लिटर फोर स्ट्रोक, चार किलो गूळ, हे सगळं एक चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजून मणी मऊ पडलाय म्हणजे घड अर्धा मऊ पडलाय, मण्यामध्ये पन्नास टक्के पाणी आलंय घडामध्ये, अशा वेळेस ही स्लरी द्यायची. आणि त्याच दरम्यान दुसऱ्या दिवशी फवारणी तुम्हाला करायची. स्लरी दिल्यानंतर पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ग्रॅम, ही स्लरी दिल्यानंतर पाच दिवसाने परत एकदा तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर, एकरी एक लिटर सक्षम, पाच किलो मोरचूद, पाच किलो साखर, असा लोड असलेल्या प्लॉटमध्ये ममिफिकेशन शंभर टक्के त्या ठिकाणी येऊ शकतं. ते आपल्याला पाच दहा टक्क्यापर्यंतच थांबवायचं आहे. जे म्हणजे त्या ठिकाणी जे पन्नास टक्क्यापर्यंत नुकसान होतं ते आपल्याला थांबवत असताना जी स्लरी आपण दिली, समजा नव्वद पंच्याण्णव दिवसाला, आता बावीस सप्टेंबरची ही छाटणी आहे, आज दिनांक पंधरा डिसेंबरला आपण व्हिडिओ घेतोय, म्हणजे एक पाच दिवसाने नव्वद दिवसाचा, आज पंच्याऐंशी दिवसात झाला, पंच्याऐंशी दिवसात झाला, कुठंतरी मण्यात पाणी आलं.
हा, पंच्याऐंशी पंच्याऐंशी
इथून तीन चार दिवस पुढे गेल्यानंतर म्हणजे नव्वद दिवसाला मी जी स्लरी सांगितली ती द्यायची आहे. तिच्यानंतर लगेच पाच दिवसाने एकरी एक लिटर सक्षम, पाच किलो मोरचूद, पाच किलो साखर, पोटॅशियम सोनाईट बोरॉनचा एक स्प्रे झाला. आणि त्यानंतर परत एकदा तुम्हाला तीन ते चार दिवस जाऊ द्यायचे. तीन चार दिवसाने तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून ममिफिकेशन होऊ नये म्हणून एकरी दोन लिटर शुगर स्टार, एक लिटर नाही दोन लिटर शुगर स्टार आणि दहा किलो पी एम एस किंवा पी एम एस नाही मिळालं तर पोटॅशियम सोनाईट द्या. हे झालं तीन ड्रिपचे ॲप्लिकेशन पंधरा दिवसामध्ये झाले. पोटॅशियम सोनाईट बोरॉनचा स्प्रो स्प्रे त्या ठिकाणी झाला. चार दिवस जाऊ द्या, परत एकदा स्प्रे घ्या तुम्ही त्या ठिकाणी झिरो झिरो पन्नास एक किलो चिलिटेड मॅग्नेशियम शंभर ग्रॅम. परत सहा सात दिवस जाऊ द्या, शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम या दोन दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या घ्या. तीन ड्रिपचे ॲप्लिकेशन, चार फवारण्या मी तुम्हाला सांगितल्या. तुम्हाला त्या ठिकाणी ममिफिकेशनसाठी जी काही अडचण येते, पन्नास टक्के ममिफिकेशन होतंय ते जवळजवळ नव्वद टक्क्यापर्यंत प्लॉट चांगला राहील, दहा टक्के तरी होऊ शकतं. त्याच्यासाठी खरड छाटणीपासून तुमचं सॉइल टेस्ट रिपोर्ट असेल, तुमच्या जमिनीमध्ये पोटॅश असेल, फॉस्फरस असेल, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम याचं संतुलन किती प्रमाणात आहे हे जर आम्हाला कळालं तर खूप चांगलं तुम्हाला ममिफिकेशनवर त्या ठिकाणी काम करण्यासाठी Doctor Kisan मदत करेल. आजचा हा व्हिडिओ कर्नाटक राज्यातून चडचण तालुक्यातून तुम्ही ममिफिकेशन संदर्भामध्ये शेवटच्या तीस दिवसात मण्यात पाणी आल्यानंतर कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात ऐकला. जाधव साहेब या ना दोन मिनिटं. एक म्हणजे मला एक प्रश्न, फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे, प्रश्न नाही समजला तर त्यांना विचारून घ्या कन्नडमध्ये, की इतका पाऊस होता, बावीस सप्टेंबरची छाटणी, महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस होता आणि त्याच वेळात बाग तुमची पुढच्या नऊ दहा दिवसांनी पोंगा स्टेजला होती ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये. त्यावेळेस असं वाटत होतं का हा माल राहील का, आणि तुम्हाला जे पोंगा स्टेजच्या ती, तीन चार फवारण्या दिल्या होत्या, मग त्यामध्ये सुरुवातीला त्यांनी सांगितलं आर्या सक्षम, मग त्याच्यामध्ये प्रोशल पोटॅशियम सोनाईट बोरान रोको कुमानेल झिरो बावन्न चौतीस फाईव्ह जी, हे सगळ्या फवारण्या करून माल तर आणला आपण, आणि आतापर्यंत डावणी मिल्डो असेल, भुरी असेल, मिलीबग असेल, कुठला रोग येऊ दिला का?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही ना?
हा, नाही.
आणि त्याच्यासाठी फार अशा रोज रोज फवारण्या तुम्हाला एक सेटिंग नंतर दिल्या पण नाही, दोन दोन तीन तीन दिवसाला फवारण्या येत्या, गॅप दिला.
हां, गॅप दिला. हम्म.
भुरी नाही, दावणी नाही, मग ही अ, मिलीबाग नाही,
आता फक्त तुम्हाला ममीफिकेशन थांबवायचं आहे, सुकवा थांबवायचा आहे, येऊच द्यायचा नाही. त्याच्यासाठी ज्या स्लऱ्या तुम्हाला पाठवल्या जातील, एक स्लरी झाली आहे तुमची, आता पुढची स्लरी येईल, पाण्यात पाणी येतंय आणि त्याच्यानंतर परत ड्रिपचं मोरचूदचं ॲप्लिकेशन देखील येईल आणि शंभर टक्के ममीफिकेशन थांबवून इतक्या लोडमध्ये चांगलं बेदाण्याचं टनेज आपण यावर्षी मिळवल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
हाच व्हिडिओचा विषय शेवट करत असताना तुमच्या लक्षात आला असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा आला असाल चॅनल सबस्क्राईब करून परत एकदा सांगतो, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.